हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रस व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता दुपारचे एक वाजलेले आहेत आणि आज आमच्या गावामध्येच लग्नाचा कार्यक्रम आहे, तिथेच आम्ही आलो आहोत. लग्नासाठी आमच्या वस्तीवरील सर्व बायका छान अशा तयार होऊन आलेल्या आहेत आणि ते पाहू शकता आरुद्र ही किती छान अशी तयार होऊन आलेली आहे. तर पहा, आम्हाला आल्या आल्या थंडगार असं सरबत भेटलेलं आहे. ऊन खूप होते, त्यामुळे इथे येणाऱ्या पाहुण्यासाठी थंडगार अशा सरबताची सोय केली होती. तर हे लग्न आमच्या गावातील मुस्लिम समाजातील होते आणि ते समोरच पाहू शकता, जी नवरी आहे तिला छान असे वाजत गाजत मंडपामध्ये आणले जात आहे.
स्टेज पे आने की कोशिश करें।
लग्नाला सुरुवात व्हायला अजून थोडा वेळ होता, त्यामुळे आम्ही इथे वस्तीवरील सर्व बायका बसलो होतो. तर ते पाहू शकता, नवरदेवाला फुलांचा ड्रेस घालून मंडपामध्ये आणले जात आहे आणि या पडद्याच्या पलीकडे नवरदेवाला बसण्यासाठी जागा केलेली आहे. तर नवरदेवाची एंट्री झाल्यानंतर नवरीची ही एंट्री झालेली आहे. इथे नवरीलाही फुलांचा ड्रेस आणलेला आहे.
أعمالنا من يهد الله فلا مضل له، من يضلل فلا هادي له، ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، ونشهد أن سيدنا مولانا محمدا عبده.
नवरा नवरीची एंट्री झाल्यानंतर पुढच्या विधींना त्यांच्या सुरुवात झालेली आहे. नवरीला सर्व बायकांच्या मध्ये खुर्ची ठेवून बसवलेले आहे.
रब करीम तू अपने फज़ल से ज़रूरत जिस तरह हज़रत आदम और हव्वा अलैहिस्सलाम के दरमियान मोहब्बत उल्फत कायम थी, इसी तरह ज़ूल सानिया के दरमियान मोहब्बत उल्फत कायम अता।
तर सर्व विधी पार पडले आणि नवरा नवरीची कबुली झाल्यानंतर हे लग्न संपन्न झाले.
लग्न झाल्यानंतर नवरीला भेटण्यासाठी इथे मोठा असा घोळका झालेला आहे. लग्न झाल्यानंतर आम्ही आलो नवरीला दिलेला रुखवत पाहण्यासाठी आणि ते तुम्ही पाहू शकता किती भरपूर असे सामान दिले होते. नवरीसाठी ड्रेसही किती भरपूर असे दिलेले आहेत आणि भांडीही किती छान आहेत. मंडपातले आवरून झाल्यानंतर आम्ही आलो थेट जेवणासाठी. तर जेवणामध्ये मस्त अशी मटण बिर्याणी ठेवली होती, पण आम्ही येईपर्यंत खूप भरपूर अशी गर्दी झाली होती, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ थांबावे लागले.
पिल्लू, अय भूक लागल्या, लय भूक लागल्या काय?
फायनली आम्हाला बसायला जागा भेटलेली आहे आणि अरुद्रलाही भरपूर अशी भूक लागलेली आहे. तर ते वाढपी वाढायचे काम करत आहेत. ताट तर आलेलं आहे, आता बिर्याणीही येत आहे. तर पहा मस्त अशी मटण बिर्याणी आणि दालचाही आलेला आहे. चला तर मग आता आम्ही मस्त असं यावर ताव मारतो.
अरे चालू कर, चालू कर.
आम्ही जेवत होतो आणि आत्ती आमचा व्हिडिओ बनवत होती. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.